नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी तुमचा मित्र अविनाश मेमाणे, मेमाणे कृषीदीप या युट्यूब चॅनल आपलं स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, पुणे गुलटेकडी फुल मार्केटचे फुलांचे रोजचे बाजारभाव मेमाणे कृषीदीप या आपल्या युट्यूब चॅनल आपण दाखवत असतो. म्हणजे तुमचा गुलाब, गुलचडी, शेवंती, आस्टर, सर्व कट फ्लावर, म्हणजे तुमचा डीजे असेल, टॉप सिक्रेट असेल, जरबेरा असेल, कार्नेशन असेल, डीजे असेल, सर्व फुलांचे बाजारभाव आपण मेमाणे कृषीदीप या युट्यूब चॅनल दाखवतो. आणि बाजारभाव शेतकरी मित्रांनो कमीत कमी आणि कमाल आणि किमानमध्ये उपलब्ध आहेत. शेतकरी मित्रांनो, आमच्या व्हॉट्सअप ग्रुपला तुम्हाला जर जॉईन व्हायचं असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये व्हॉट्सअप ग्रुपची लिंक दिली, त्या लिंकवर जाऊन तुम्ही आमच्या व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन होऊ शकता. आणि शेतकरी मित्रांनो, अजूनही आमच्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. म्हणजे ज्या ज्यावेळेस मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन ते सर्वप्रथम आपल्याला पाहायला मिळतील. चला तर मग सुरुवात करूया.
बोर्डेकच्या 10 फुलाच्या गड्डीचा बाजारभाव 10 रुपये ते 30 रुपये बोर्डेकची आज पुणे मार्केट विकलेली आहे. गुलछडी बाजारभाव 180 रुपये प्रति किलो आज गुलछडी मार्केट विकलेली आहे. शेवंती बाजारभाव 70 रुपये ते 100 रुपये प्रति किलो आज शेवंती ऐश्वर्या येलो मार्केट विकलेली आहे. शेतकरी मित्रांनो, सध्या मार्केटमध्ये भाग्यश्री व्हाईट शेवंती आता उपलब्ध नाही आहे. पौर्णिमा व्हाईट शेवंती 60 रुपये ते 100 रुपये प्रति किलो आज पौर्णिमा व्हाईट मार्केट विकलेली आहे. पार्सली पाला गड्डी 8 रुपये ते 10 रुपये प्रति गड्डी आज पार्सली पाल्याचे मार्केट विकलेली आहे. शेतकरी मित्रांनो, हे बाजारभाव कमाल आणि किमानमध्ये उपलब्ध आहे. ॲस्टर बाजारभाव 80 रुपये ते 120 रुपये प्रति किलो आज ॲस्टरचे मार्केट विकलेली आहे. कलकत्ता झेंडू 70 रुपये ते 90 रुपये, पिवळा झेंडू 60 रुपयापासून 90 रुपयापर्यंत, अष्टगंधा झेंडू 70 रुपये ते 90 रुपये प्रति किलो. गुलाबगड्डी 12 फुलांची सोपिया 10 रुपये ते 25 रुपये प्रति गड्डी आज सोप्याची मार्केट विकलेली आहे. टॉप सिक्रेट 20 फुलांचा बंच 70 रुपये ते 110 रुपये प्रति बंच आज टॉप सिक्रेट मार्केट विकलेला आहे. कापरी बाजारभाव 70 रुपये ते 100 रुपये प्रति किलो आज कापरी पुणे गुलटेकडी मार्केट विकलेली आहे. जरबेरा 30 रुपये ते 40 रुपये प्रति बंच, कार्नेशन 100 रुपये ते 160 रुपये प्रति बंच, गुलछडी काडी डबलची 50 रुपये ते 80 रुपये प्रति बंच. पिंक डिझी 30 रुपये ते 40 रुपये प्रति बंच, कामिनी 10 रुपये ते 12 रुपये प्रति बंच. बोर्डेस गुलाब तुकडा 50 रुपये ते 120 रुपये प्रति किलो आज बोर्डेस गुलाब तुकडा मार्केट विकलेला आहे. शोभिवंत सूर्यफूल 80 रुपये ते 120 रुपये प्रति बंच आज शोभिवंत सूर्यफुलाची पुणे गुलटेकडीमध्ये विक्री आलेली आहे. सोनचाफा बाजारभाव 15 रुपये ते 20 रुपये 10 फुलाचा पाऊच सोनचाफ्याचा आज मार्केट विकलेला आहे.
शेतकरी मित्रांनो, सध्या मार्केटमध्ये जुई उपलब्ध नाही. जिप्सोफिला 150 रुपये ते 200 रुपये प्रतिबंच आज जिप्सोफिलाचे पुणे गुलटेकडीमध्ये विक्री आलेली आहे. लिली बंडल 15 रुपये ते 20 रुपये प्रतिबंच. बिजली बाजारभाव 80 रुपये ते 120 रुपये प्रति किलो आज बिजली मार्केट विकलेली आहे. शेवंती बाजारभाव सेंट व्हाईट 50 रुपये ते 80 रुपये प्रति किलो आज सेंट व्हाईटचे मार्केटमध्ये विक्री आलेली आहे. स्टॅटस 15 रुपये ते 20 रुपये प्रतिबंच आज स्टॅटस मार्केट विकलेला आहे. गुलछडी काडी सिंगलची 15 रुपये ते 20 रुपये प्रतिबंच आज गुलछडी काडी मार्केट विकलेली आहे. शेतकरी मित्रांनो, हे बाजारभाव कमाल आणि किमानमध्ये उपलब्ध आहे. पौर्णिमा येलो शेवंती 60 रुपये ते 100 रुपये प्रति किलो आज पौर्णिमा येलो शेवंती पुणे गुलटेकडीमध्ये विकलेली आहे. कलर गुलाब 20 फुलांचा बंच 150 रुपये ते 180 रुपये प्रति बंच आज कलर गुलाब पुणे गुलटेकडीमध्ये विकलेला आहे. गोल्डन डिझी 8 रुपये ते 10 रुपये प्रति बंच आज गोल्डन डिझी पुणे गुलटेकडीमध्ये विकलेली आहे. काकडा बाजारभाव 100 ग्रॅमचा पाऊच 40 रुपये ते 50 रुपये प्रति पाऊच. धन्यवाद.